पिकाला जीवदान भेटेल असा पाऊस पडणार आहे, म्हणून हे देखील सांगायचं आहे. पाऊस राज्यामध्ये 4 जुलैनंतर पुन्हा चांगला सक्रिय होणार आहे, म्हणून हा देखील अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे चांगला पाऊस पडणार आहे, ठिकठिकाणी पडणार आहे, वडे नाले वाहणार आहे, पण सर्व दूर नसणार आहे, म्हणून हा सर्व शेतकऱ्यांना अंदाज लक्षात घ्यायचा आहे. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात म्हणजे आता जवळपास 60-70% जवळपास पेरणी आटपलेली आहे, पण ज्यांची पेरणी राहिली असेल त्यांची जर ईदभर ओला असेल तर तुम्ही पेरणीचा निर्णय घ्या राहिलेल्या शेतकऱ्यांनी, आणि नसता मग पाऊस पडल्याच्या नंतर तुम्ही तुमचं पेरणीचं नियोजन करावं, हे सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो. परत एकदा जाता जाता सांगू इच्छितो की राज्यामध्ये पाऊस जास्त पूर्व विदर्भ, त्याच्यानंतर पश्चिम विदर्भ, त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे, त्याच्यानंतर कोकणपट्टी, मुंबई या भागाकडे पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा, अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.